नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. उद्धव ठाकरेंचं काय होणार ही चर्चा बरी सुरू आहे आणि प्रामुख्याने आता uddhav thackeray महाविकास आघाडीतून बाहेर पडणार असं पण बोललं जात आहे. स्वबळावर लढलं पाहिजे अशी चर्चा सुरू आहे आणि हे अन्य कोणी म्हणत नाही, अंबादास दानवे स्वतः म्हणतायत की शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची, नेत्यांची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये हा सूर उमटला की महाविकास आघाडीसोबत जाऊन आपलं फार नुकसान झालेलं आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत आपण गेलो, त्याचा फटका आपल्याला बसला आणि त्यामुळे आता आपण वेगळं लढलं पाहिजे. प्रामुख्याने स्थानिक स्वराज्य संस्था आता आहेत तर त्यात वेगळं लढलं पाहिजे, अशा प्रकारचा एकूण सूर दिसतो आहे. खरं म्हणजे दोन तीन गोष्टींबद्दल बोलणं शक्य आहे. पहिली गोष्ट अशी की जेव्हा मुंबई महानगरपालिका आणि ठाणे महानगरपालिका एवढाच विचार आपण जर केला तर या महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेने काँग्रेससोबत, राष्ट्रवादी काँग्रेससोबत कोणासोबत लढवण्याची निवडणूक गरज नाहीये, कारण शिवसेनेचा आपला एक दबदबा आहे. शिवसेना ते निश्चितपणे करू शकते आणि शिवसेनेला चांगल्या जागा मिळू सुद्धा शकतात, कारण कोणी काही म्हटलं तरी शिवसेनेचं आपलं एक वलय आहे आणि ते वलय निश्चितपणे आहे. त्यामुळे आत्ता तिथे महाविकास आघाडीसोबत निवडणूक लढवण्याची गरज नाही असं कदाचित पदाधिकाऱ्यांना वाटत असेल, असं कदाचित कार्यकर्त्यांना वाटत असेल तर ते स्वाभाविक आहे. पण त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शिवसेनेनं राज्यभराचं राजकारण करताना स्वबळावर लढणं याला फार काही मोठा आधार आहे असं काही मला स्वतःला वाटत नाही. याचं कारण असं आहे की बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा अत्यंत करिश्मा असणारा नेता जेव्हा शिवसेनेकडे होता तेव्हा सुद्धा शिवसेनेला एकट्याच्या बळावर त्या अर्थानं काही करता आलं नाही. तेव्हा त्यांना भाजप शिवसेना अशी युती करावी लागली आणि युती म्हणूनच त्यांनी निवडणुका लढवल्या, युती म्हणून मग ते त्यांनी सरकार स्थापन केलं, विरोधक म्हणून पण युती म्हणून ते सामोरे गेले. त्यामुळे शिवसेनेला हे माहिती आहे, बाळासाहेब ठाकरेंपासून माहिती आहे की स्वबळावर आपल्याला राज्यामध्ये सरकार आणणं शक्य नाहीये आणि प्रादेशिक पक्ष म्हणून कितीही आपण म्हटलं तरी सुद्धा एक मर्यादा आहे. आणि एकदा काय होतं म्हणजे आपल्याला ही तुलना करायची सवय असते. तुलना आपण काय करतो, तुलना करतो मग तामिळनाडूचं राजकारण बघा, आंध्र प्रदेशमधलं राजकारण बघा, केरळमधलं राजकारण बघा. एक लक्षात घेतलं पाहिजे की दक्षिण भारतातलं राजकारण आणि महाराष्ट्रातलं राजकारण याच्यामध्ये मूलभूत फरक आहे. महाराष्ट्रातलं राजकारण हे कायमच राष्ट्रीय राजकारणाच्या सोबत असतं, त्यामुळे भाजप असो की काँग्रेस, पण मराठी माणूस हा प्रामुख्यानं पहिला पर्याय हा त्याचा काँग्रेस असतो, भाजप असतो आणि प्रादेशिक पक्ष जे कुठले आहेत त्यांना त्यानंतरची पसंती असते. बरं, महाराष्ट्रामध्ये तशा अर्थानं प्रादेशिक पक्ष कोण आहेत? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे आता दोन झालेत ते दोन्ही त्या अर्थानं प्रादेशिक पक्ष नव्हेत, कारण ते काँग्रेसमधूनच फुटले, काँग्रेसचीच विचारधारा घेऊन पुढे आले, रुजले वगैरे, त्यामुळे त्या अर्थानं प्रादेशिक पक्ष आहेत असं मानण्याचं कारण नाही. शरद पवारांनी फक्त त्यांच्या व्यक्तिगत महत्वाकांक्षेपायी आणि काँग्रेसमध्ये राहून आपल्याला पंतप्रधान पद मिळणार नाही म्हणून सोनिया गांधींना विरोध करायला पाहिजे आणि सोनिया गांधी चालणार नाहीत असं वाटल्यामुळे त्यांनी काँग्रेस सोडली आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला. पण म्हणून काय तो प्रादेशिक पक्ष नव्हता.
म्हणजे शरद पवार होते महाराष्ट्राचे, आहेत महाराष्ट्राचे, पण तो पक्ष प्रादेशिक नव्हता. त्याच्या अस्मिता वेगळ्या होत्या, त्याची एकूण मांडणी वेगळी होती, भूमिका वेगळी होती. आता त्यातूनच अजित पवार वेगळे झाले. अजित पवारांच्या एकूण भूमिकेविषयी आणि मांडणीविषयी काही न बोललेलंच बरं. त्यामुळे हा मुद्दा वेगळा. प्रादेशिक पक्ष जर कुठला असेलच तर तो शिवसेना आहे. शिवसेना हा प्रादेशिक पक्ष आहे याच्यामध्ये काही शंका नाही. आणि प्रादेशिक पक्ष म्हणूनच शिवसेना आली, वाढली. म्हणजे सुरुवातीला अगदी मुंबई एवढाच मुद्दा होता, त्यानंतर मग महाराष्ट्र, मराठी माणूस, आणि मग शिवसेनेनं आपली भूमिका हळूहळू बदलत नेली. सुरुवातीला फक्त मुंबई, मुंबईवर राज्य कोणाचं एवढाच मुद्दा होता. लुंगी हटाव पुंगी बजाव असं काही काही होतं. त्यानंतर मग महाराष्ट्र आला, मग मराठी माणूस आला आणि मग त्याला जोडीला हिंदुत्व पण आलं. असं सगळं एकत्र करत करत शिवसेनेनं आपली वाटचाल केली. शिवसेना ही खरं म्हणजे तशा अर्थाने शिवसेनेचा आदर्शवाद कुठला, उत्स्फूर्तपणे त्या क्षणी जे वाटेल तो शिवसेनेचा आदर्शवाद, असं शिवसेनेचं आहे. म्हणजे शिवसेनेचं हिंदुत्व आणि भाजपचं हिंदुत्व यांच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. भाजपचं हिंदुत्व ही आयडिओलॉजी आहे, आदर्शवाद आहे, आणि हिंदुत्वासाठी मरेंगे मिटेंगे, वाटेल ते करून एक हिंदू राष्ट्र करायचं, आणि तेही हिंदू राष्ट्र पुन्हा करताना हिंदू राष्ट्र म्हणजे काय याची भाजपची आपली वेगळी कल्पना आहे. शिवसेनेचं हिंदुत्व हे तशा अर्थानं फार वेगळं आहे. मुळात बाळासाहेबांच्या लेखीसुद्धा हिंदुत्व वेगळं होतं. प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व याबद्दल तर फार वेगळं बोलता येणं शक्य आहे. प्रबोधनकारांचं हिंदुत्व वाचताना, प्रबोधनकारांचे लेख वाचताना, त्यांची पुस्तकं वाचताना आत्ता आपल्याला धक्का बसतोय की बापरे, किंवा असं वाटतं की हे आपण जाहीरपणे नाही म्हणू शकत, असं प्रबोधनकार तेव्हा बोलत होते. त्यामुळे त्यांचं हिंदुत्व हे तर आणखी फारच वेगळं होतं. तर एनिवे, पण या एका सगळ्या वैचारिक भूमिकेसह जे काही शिवसेना पुढे आली त्याच्यामध्ये शिवसेना हा प्रादेशिक पक्ष होता, याच्यामध्ये काही शंका नाही. भाजपसोबत, एका राष्ट्रीय पक्षासोबत शिवसेना होती आणि हिंदुत्वाचा मुद्दा त्यांच्यामध्ये कॉमन आहे असं म्हटलं जात होतं. त्यानंतर मात्र 2019 मध्ये सगळं चित्र बदललं आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत येण्याचा निर्णय उद्धव ठाकरेंनी घेतला. आता सगळं चित्र जे काही आहे ते चित्र फार वेगळं आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा चांगलं वातावरण असताना महाविकास आघाडीला उद्धव ठाकरेंना अपेक्षित यश नाही मिळालं. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तर सगळ्यांनाच भयंकर वाईट यश मिळालं, अपयशाला तोंड द्यावं लागलं. त्या तुलनेत मग उलट पक्षी शिवसेनेची अवस्था बरी असं म्हणण्याची वेळ आली. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा या उद्धव ठाकरेंना मिळाल्या. पण एकूणच फारच ससेवलपट झाली, अवस्था फार बिकट झाली आणि आता खरंच काय करायचं असा प्रश्न सगळ्यांच्या समोर उभा राहिलेला आहे. आता उद्धव ठाकरेंचं काय होणार, शिवसेनेचं काय होणार असे प्रश्न पुढे आलेले आहेत. सगळ्यात महत्वाचा मुद्दा सांगितलं पाहिजे, uddhav thackeray संपणार असं दर काही वर्षांनी बोललं जात होतं. uddhav thackeray संपले नाहीतच, नव्या तेजानं तळपले. म्हणजे 2006 मध्ये जेव्हा राज ठाकरेंनी मनसे स्थापन केला तर लोक असं म्हणाले की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा आता सगळ्यात महत्वाचा पक्ष असणार आहे आणि सगळी शिवसेना मनसेमध्ये विलीन होईल असं बोललं जात होतं. प्रत्यक्षामध्ये 2009 मध्ये राज ठाकरेंना चांगलं यश मिळालं सुद्धा.
पण तरीसुद्धा राज ठाकरे आणि uddhav thackeray या संघर्षामध्ये अंतिमतः यश मिळवलं ते उद्धव ठाकरेंनी. राज ठाकरे हे स्टंट्समन होते. राज ठाकरेंनी स्टंट्स केले. राज ठाकरेंकडे करिश्मा आहे, राज ठाकरेंकडे वक्तृत्व आहे, त्यांच्याकडे बाकी सगळं आहे, पण तरीसुद्धा राज ठाकरेंच्या पुढे uddhav thackeray चालतील का हा प्रश्न जो होता त्याचं उत्तर मिळालं आणि uddhav thackeray हेच महत्वाचे नेते म्हणून पुढे आले. राज ठाकरे उलट पक्षी मागे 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 जात गेले. 2009 मध्ये राज ठाकरेंना 13 आमदार मिळाले. 14 मध्ये काय झालं आपण बघितलंय, 19 मध्ये काय झालं बघितलंय, 24 मध्ये काय झालंय आपण बघितलंय. त्यामुळे मी कालही म्हटलं होतं अनाकलनीय, अविश्वसनीय वगैरे वगैरे असा प्रवास राज ठाकरेंचा सुरू आहे. आणि त्या तुलनेमध्ये uddhav thackeray मात्र पुढे गेले. त्यामुळे राज विरुद्ध उद्धव या संघर्षात उद्धवने बाजी मारली, क्रमांक 1. त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंचं निधन झालं. बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर काय होणार असा प्रश्न पडला होता. बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर असं बोललं जात होतं की आता उद्धव ठाकरेंना शिवसेना झेपणं शक्य नाहीये, शिवसेना चालवण्यासाठी जे लागतं ते उद्धव ठाकरेंकडे नाहीये आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना आता त्यांची एकूण स्थिती अवघड होणार आहे, शिवसेना त्यांच्या हातातून निघून जाईल असं बोललं जात होतं. प्रत्यक्षात मात्र उलट पक्षी बाळासाहेबांनंतरची पहिली निवडणूक 2014ची उद्धव ठाकरेंनी लढवली बाळासाहेबांच्या शिवाय. बाळासाहेबांच्या शिवाय लढवलेली उद्धव ठाकरेंची ही पहिली निवडणूक होती. त्यावेळी अवस्था अशी होती की म्हणजे नरेंद्र मोदींची वेड्यासारखी लाट होती, देशभर लाट होती. नरेंद्र मोदींच्या लाटेनं सगळं व्यापून टाकलेलं होतं. भल्या भल्या मोठ्या पक्षांची वाताहत सुरू झालेली होती. काँग्रेसची वाताहत झाली होती लोकसभा निवडणुकीमध्ये. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीमध्ये खरं म्हणजे शिवसेना भाजप यांची युती होती, तेव्हा भाजप शिवसेना असं झालेलं होतं. भाजप शिवसेना यांची युती होती आणि युती म्हणून लढणं हे सोयीचं होतं, सोपं होतं आणि विशेषतः 2014च्या मोदी लाटेनंतर तर दुसरा पर्याय पण नव्हता. तरीही उद्धव ठाकरेंनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, युती केली नाही. uddhav thackeray वेगळे लढले आणि उद्धव ठाकरेंनी ज्या जागा मिळवल्या त्या बाळासाहेब असताना सुद्धा मिळाल्या नव्हत्या, एवढं यश मिळालं. त्यामुळे 2014मध्ये उद्धव ठाकरेंनी हे सिद्ध केलं की बाळासाहेबांच्या पश्चात मी शिवसेना चालवू शकतो, एवढंच नव्हे तर मोदी लाटेचा सुद्धा मुकाबला मी करू शकतो. पुन्हा 14 ते 19 बऱ्यापैकी फरफट झाली आणि आता हे भाजप शिवसेनेला संपवणार, म्हणजे तसंही भाजप सगळ्या आपल्या घटक पक्षांना संपवतं अशी एक चर्चा होतीच. तर आता भाजप संपवणार या शिवसेनेला आणि उद्धव ठाकरेंसारखा नेता संपणार, शिवसेना संपणार असं बोललं जात होतं. 2014 ते 2019 शिवसेनेची ससे होलपट होत होती. उद्धव ठाकरेंची अवस्था बिकट होती. खिशामध्ये राजीनामे घेऊन फिरतोय असं ते सांगत होते, प्रत्यक्षात काही घडत नव्हतं. आणि 2019 नंतर त्यांची अवस्था आणखी बिकट होईल असं म्हटलं जात होतं. पण 2019 नंतर उद्धव ठाकरेंनी वेगळा निर्णय घेतला. निकाल लागला, उद्धव ठाकरेंनी निर्णय वेगळा घेतला. तो निर्णय काय होता? काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेससोबत जायचा आणि महाविकास आघाडी सरकार स्थापन करण्याचा. uddhav thackeray मुख्यमंत्री झाले.
जे uddhav thackeray भाजपच्या पुढे टिकणार नाही जसं म्हटलं गेलं होतं, ते uddhav thackeray 2014च्या लाटेमध्ये सुद्धा उत्तम जागा त्यांनी मिळवल्या. त्यानंतर भाजपला अगदी थेटपणे भाजपशी दोन हात करून त्यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं. त्यामुळे uddhav thackeray पुढे पुढेच गेलेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये 2024च्या uddhav thackeray संपतील असं म्हटलं जात होतं. प्रत्यक्षामध्ये मात्र महाविकास आघाडीला भरघोस यश मिळालं आणि त्याचे प्रमुख नेते हे uddhav thackeray होते. आता विधानसभा निवडणुकीमध्ये अपयश आलेलं आहे, पण ते म्हणतात ना, एका जत्रेनं देव म्हातारा होत नाही. त्यामुळे एक पराभव झाला म्हणजे uddhav thackeray संपले असं म्हणण्याचं कारण नाही. उद्धव ठाकरेंचं किंवा शिवसेनेचं सगळ्यात मोठं बलस्थान काय असेल, त्यांचं केडर आहे आणि ते केडर गावागावात आहे. आजही हे खरंच आहे, हे मान्यच केलं पाहिजे. एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि एकनाथ शिंदेना बऱ्यापैकी लोकांनी स्वीकारलं सुद्धा, अपेक्षेपेक्षा एकनाथ शिंदेना लोकांनी स्वीकारलं आणि उद्धव ठाकरेंच्या तुलनेमध्ये एकनाथ शिंदे सुद्धा तेवढेच महत्वाचे नेते झाले महाराष्ट्राचे, हे मान्यच केलं पाहिजे. पण तरीही सर्वसामान्य कार्यकर्ते, केडर मात्र उद्धव ठाकरेंसोबत अद्यापही आहे. त्यामुळे uddhav thackeray संपले असं म्हणण्याचं कारण नाही. उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये अद्यापही वय आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आदित्य ठाकरे यांच्यासारखा तेजस्वी नेता त्यांचा मुलगा आहे आणि त्यामुळे आदित्य उद्धव याने ठरवलं, केडर एकवटलं तर uddhav thackeray फार वेगळ्या प्रकारची लढाई लढू शकतात असं मला स्वतःला वाटतं. यामध्ये आणखी एक मुद्दा पुढे येतो. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेससोबत उद्धव ठाकरेंनी राहावं का किंवा त्यामुळे काय होईल? एक लक्षात घेतलं पाहिजे की आता uddhav thackeray हे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेससोबत आहेत हे त्यांच्या केडरनं पण स्वीकारलेलं आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी स्वीकारलं नसलं तरी केडरनं स्वीकारलेलं आहे. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलं, उद्धव ठाकरेंना मुस्लिम मतं मोठ्या प्रमाणात मिळत होती, मुस्लिमांची सहानुभूती उद्धव ठाकरेंच्या सोबत आहे हे जर आपण बघितलं तर सर्व जातीय सर्व धर्मीय मतं उद्धव ठाकरेंना मिळतात. याचा अर्थ स्पष्ट आहे की आता उद्धव ठाकरेंना लोकांनी स्वीकारलं आहे, त्यामुळे त्या अर्थानं त्यांनी महाविकास आघाडी सोडण्याची आवश्यकता नाहीये. हां, पण एक मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, जी जी चूक लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा केली, विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा केली उद्धव ठाकरेंनी आणि काँग्रेस राष्ट्रवादीने सुद्धा, प्रामुख्याने काँग्रेस, समन्वय असणं फार आवश्यक आहे. तीन पक्ष जेव्हा एकत्र असतात तेव्हा समन्वयाचा अभाव असता कामा नये, समन्वय असला पाहिजे. या समन्वयाच्या अभावानं फार नुकसान केलं. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा मला असं वाटतो की उद्धव ठाकरेंनी एक केलं पाहिजे, केडरला पुन्हा एकदा ऊर्जा दिली पाहिजे, पुन्हा रस्त्यावर बाहेर पडलं पाहिजे. ज्या प्रकारे शरद पवार म्हणाले कराडमध्ये की ठीक आहे झालं, मी परत बाहेर पडणार, तरुणांना बळ देणार, पुन्हा पक्ष उभा करणार, पुन्हा नव्याने माझं राजकारण उभं करणार आणि होईल सगळं, मला चिंता वाटत नाही. 84व्या वर्षी 83व्या वर्षी शरद पवार हे करू शकतात तर uddhav thackeray का करू शकत नाहीत, आदित्य ठाकरे का करू शकत नाहीत? हे दोघं निश्चितपणे करू शकतात. त्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे? एक म्हणजे पहिल्यांदा काहीही न बोलता या सगळ्यांना खूप बोलायची सवय आहे, एवढं बोलण्याची आवश्यकता नसते. म्हणजे uddhav thackeray पण इतकं बोलतात ना, आणि पुन्हा तेच तेच बोलल्यानंतर काय होतं, त्याचा प्रभाव कमी होतो, त्याचा परिणाम ओसरतो. म्हणजे उद्धव ठाकरेंची भाषण लोकसभेमध्ये ज्या प्रकारे गाजली तशी विधानसभेत गाजली नाहीत, कारण तेच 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 बोललेलं लोकांना आवडत नाही. लोकांना एका मर्यादेपर्यंत ठीक आहे, पण ते बडबडणं आणि बोलणं बंद केलं पाहिजे, क्रमांक 1. आणि बाहेर फिरलं पाहिजे. तुम्ही सध्या काहीच करू नका, राज्यात फिरा, कानोसा घ्या. उद्धव ठाकरेंचं वय कमी आहे पण आजारपण आहे, डॉक्टरांचे अपॉइंटमेंट्स त्यांच्या असतात. आदित्यनं करावं, आदित्यनं काही ठिकाणी, उद्धवने काही ठिकाणी, पण राज्यभर फिरावं, राज्याचा कौल घ्यावा, कानोसा घ्यावा. ते जे म्हणतात ना की महाराष्ट्रानं माझं ऐकलं कसं काय नाही, कोरोनाच्या काळात माझं ऐकणारा महाराष्ट्र आता तो माझं ऐकत कसं काय नाही, असं काही महाराष्ट्र म्हणजे काय असं काही कुकुल बाळ नाहीये कोणाचं ऐकणारा, असं होत नसतं. माझं म्हणणं असं आहे की पहिलं तुम्ही फिरा तरी, जा लोकांमध्ये, मग ते EVM असो आणखी काही असो, जे असेल ते असेल, पहिल्यांदा लोकांना भेटा, लोकांमध्ये जा, लोकांशी बोला, चर्चा करा, गप्पा मारा, लोकांचं म्हणणं समजून घ्या, घडलं काय हे लक्षात घ्या, आपलं काय चुकलं ते बघा, फिरा लोकांमध्ये, बाकी काही चर्चा करू नका. आता महाविकास आघाडीतून बाहेर अमुक तमुक काही करू नका, matoshree दरबारी राजकारण बंद करून बाहेर जा. तेव्हा रस्त्यावर बाहेर जाणं, रस्त्यावर पडणं, बाहेर पडणं हा सगळ्यात पहिला मार्ग आहे, हे त्यांनी केलं. दुसरं जे आहे ते म्हणजे केडरला पुन्हा नवी ऊर्जा दिली पाहिजे की हे चित्र बदलू शकतं, आणि चित्र बदललेलं आहे. आपण अनेकदा बघितलं की भाजपचे किती आमदार होते, म्हणजे 2 खासदार असणारा भाजप कुठपर्यंत गेला पुढे, 14 आमदार असणारा भाजप आता 133 पर्यंत गेलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे कुठल्याही पक्षाचं होऊ शकतं. म्हणजे भाजपसारखा पक्ष हा 14 आमदारावरून 133 आमदारांपर्यंत जाऊ शकतो, आणि शेतकरी कामगार पक्षासारखा पक्ष की जो कोणी एकेकाळी विरोधी पक्षनेता होता महाराष्ट्राचा, तो अगदी शून्यावर पण येऊ शकतो. प्रवास दोन्ही बाजूने होऊ शकतो. आपल्याला कसा प्रवास करायचा आहे हे उद्धव ठाकरेंनी ठरवलं पाहिजे, आणि त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे. मी म्हटल्याप्रमाणे मुंबईमध्ये प्रामुख्यानं ती मोठी स्पेस आहे, त्यामुळे महाविकास आघाडीच्या सोबत राहायचं की काय करायचं हा नंतरचा भाग आहे. पहिला मुद्दा बाहेर पडलं पाहिजे, दुसरा मुद्दा केडरला एक ऊर्जा दिली पाहिजे, आणि तिसरं जे आहे ना ते नीटपणे आत्मपरीक्षण केलं पाहिजे, आणि चौथं जे आहे ना बोल भांड नेते जे आहेत ना शिवसेनेचे, त्यांना जरा समज दिली पाहिजे. हे सगळेच बडबडणार असं कसं काय चालतं मला कळत नाहीये. एक नेता बोलतोय तर बाकीच्यांनी काम करावं, सगळेच बोलतात, सगळेच बोलतात. uddhav thackeray बोलतायत, तिकडे Sanjay Raut तर बोलण्याशिवाय काहीच करत नाहीत, सुषमा अंधारे बोलतायत. मला कळत नाही की ते संजय राऊतांना जरा गप्प बसायला सांगितलं पाहिजे. म्हणजे महाविकास आघाडी स्थापन करण्यामध्ये संजय राऊतांचा वाटा मोठा होता, पण संजय राऊत हे व्हेकल होते. त्यांना नंतर असं वाटायला लागलं की आपणच महाविकास आघाडी सरकार स्थापन केलं. ते व्हेकल होते, त्यांचं कौतुक पण केलं आपण तेव्हा. संजय राऊतांचं कौतुक करायलाच पाहिजे, कारण मुळामध्ये हे जे असाध्य ते साध्य त्यांनी करून दाखवलं. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या सोबत शिवसेना येणं हे असाध्य होतं, पण त्यांनी शरद पवारांशी डायलॉग करून, काँग्रेसशी डायलॉग करून, उद्धव ठाकरेंचं मन वळवून, असं सगळं करून त्यांनी महाविकास आघाडी सरकार स्थापनेमध्ये महत्वाची निर्णायक भूमिका बजावली.
पण हे व्हेकल ते होते, हे त्यांचं थिंक टँक असणं हे चांगलं आहे. पण त्याच्यानंतर ते ज्या पद्धतीनं ते बोलत राहिले, इतके बोलत राहिले महाविकास आघाडी सरकार असताना, पडल्यानंतर, आता सुद्धा, आणि सतत बोलणं आहे ना की सतत कुठली एखादी गोष्ट सतत केली ना तर त्याचा लोकांना त्रास होतो. संजय राऊतांबद्दल आता ते झालेलं आहे. हा एक दुसरा मुद्दा असा आहे की uddhav thackeray मध्यंतरी आजारी होते नेमक्या लोकसभा निवडणुकीच्या, विधानसभा निवडणुकीच्या कालावधीमध्ये, तेव्हा बऱ्यापैकी उमेदवारांची निवड संजय राऊतांनी केली आणि अनेक ठिकाणी संजय राऊतांनी नको त्या गोष्टी करून उमेदवारी दिली असे आरोप झाले. बरं, हे आरोप लोकांनी केले, ते खरे खोटे मला माहिती नाहीये, पण अगदी उमेदवारी विकली गेली वगैरे इथपर्यंत आरोप झाले. आता ती विकली की नाही, खरेदी केली याबद्दल मी काही बोलणार नाही, मला माहिती नाही. पण मला कळत नाही किती ठिकाणी उमेदवारी चुकवल्या. लोकसभेमध्ये सांगलीतली उमेदवारी चुकली चंद्रहार पाटील, विधानसभा निवडणुकीमध्ये असंच केलं तुम्ही, विधानसभा निवडणुकीमध्ये कारण नसताना सांगोल्यामध्ये. अरे शेतकरी कामगार पक्षाच्या सगळ्या जागा ज्या पडल्या ना त्यात शिवसेनेचा वाटा मोठा उद्धव ठाकरेंच्या. तुम्ही काय केलं हे? शेतकरी कामगार पक्ष तुमच्या सोबतचा पक्ष आहे, पण कारण नसताना कुठला तरी एक राग मनात धरायचा की यावेळी आम्हाला मदत केली नाही, लोकसभेला आम्हाला रायगडला मदत केली नाही, आम्हाला इकडे मदत केली नाही, असं नसतं. तर त्यामुळे तुम्ही ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभे केले, सोलापूरमध्ये काय प्रकारे उमेदवार उभे केले, काय संबंध आहे का तुमचा? म्हणजे मला असं वाटतं की काही विचार न करता ज्या प्रकारे उमेदवार दिले गेले आणि ते उमेदवार देताना संजय राऊतांचा वाटा त्यातला फार मोठा होता. मला असं वाटतं की निर्णय प्रक्रियेतून संजय राऊत वगैरे जी मंडळी आहेत त्यांना बाजूला केलं पाहिजे. तुमचं काम काय आहे? राज्यसभेवर तुम्ही खासदार होतात आहात, आणखी आता जागा एवढ्या कमी आल्या विधानसभेला की संजय राऊतांची राज्यसभा राहील की नाही मला शंका आहे. पण मी तुम्हाला सांगतो की संजय राऊत हे उत्तम गृहस्थ आहेत, चांगले पत्रकार आहेत, चांगले अभ्यासक आहेत, सगळं चांगलं आहे, त्यांच्याविषयी मला प्रेम आहे, आदर आहे. पण मला असं वाटतं की मुळामध्ये उद्धव ठाकरेंची एक जागा आहे, सगळेच uddhav thackeray व्हायला लागले, सगळेच नेते व्हायला लागले, सगळेच बोलायला लागले, सगळेच बोलभांडपणे काम करायला लागले, तर एक्झिक्युशन कोण करणार? उलट पक्षी संजय राऊतांनी केडरचं काम केलं पाहिजे, केडरला ट्रेन केलं पाहिजे, कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण केलं पाहिजे, त्यांना शिकवलं पाहिजे, संवाद कसा करावा, संवाद माध्यमं कशी वापरावीत, कशा प्रकारे करावं हे केलं पाहिजे, थिंक टँक म्हणून काम केलं पाहिजे. आणि मुख्य म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट उमेदवार निवडणं. या उमेदवार निवडीमध्ये उद्धव ठाकरेंनी स्वतःच हे केलं पाहिजे, आदित्य ठाकरेंनी त्यामध्ये काम केलं पाहिजे, अंबादास दानवेंनी काम केलं पाहिजे. हे राहिलं बाजूला. त्यामुळे संजय राऊत हे जणू काही पूर्णपणे सगळं चालवतात. हे जे चित्र तयार झालं ना ते चित्र काही फार बरं नाही आहे. मला एक प्रश्न असा पडला की विधान परिषद निवडणुकीमध्ये बाकी अनेक लोक पडले, मिलिंद नार्वेकर कसे काय निवडून आले? तर मिलिंद नार्वेकरांना म्हणे एकनाथ शिंदे आणि बाकी सगळ्यांचा पाठिंबा होता. तर मला कळत नाही की मिलिंद नार्वेकर आमदार झाले, त्यांना सगळ्यांचा पाठिंबा होता, मिलिंद नार्वेकरांचा संपर्क कोणाकोणाशी आहे?
संपर्क सर्वपक्षीय असण्यामध्ये गैर काहीच नाहीये, पण याकडे पण जरा बघावं लागेल. मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंना जरा याच्यावर काम करणं पण आवश्यक आहे. संजय राऊतांबद्दल जरा नीटपणे काम केलं पाहिजे, मिलिंद नार्वेकरांबद्दल नीटपणे काम केलं पाहिजे. तुम्हाला बघावं लागेल, असं कसं काय चालेल? म्हणजे तुम्ही मुळामध्ये एक लक्षात घ्या, काय होतं की तुम्ही घरामध्ये बसता आणि तुम्ही इतरांच्या डोळ्यांनी जग पाहता. ज्या डोळ्यांनी जग पाहता ते डोळे तुम्हाला खरंच दाखवतील असं आवश्यक नाहीये. काही वेळा जी माहिती तुम्हाला संजय राऊतांकडून मिळते ती माहिती पूर्णपणे विपर्यस्त चुकीची असू शकते. जी माहिती तुम्हाला मिलिंद नार्वेकरांकडून मिळते ती पूर्णपणे विपर्यस्त चुकीची असू शकते. तुम्ही स्वतः मैदानात उतरलं पाहिजे, तुमची यंत्रणा असली पाहिजे आणि उद्धव ठाकरेंना शक्य नसेल तर आदित्य ठाकरेंना ते केलं पाहिजे. पण तुम्ही या प्रकारे तुम्हाला कनेक्ट, म्हणजे एकनाथ शिंदे जे काही आज बऱ्यापैकी फार कमी कालावधीमध्ये डॅमेज कंट्रोल करू शकले, त्यांची प्रतिमा जी मलिन झाली होती ती बऱ्यापैकी सुधारू शकले. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण ते उपलब्ध आहेत, ते उपलब्ध असतात, ते ॲक्सेस त्यांचा आहे. उपलब्ध असणं, 24/7 लोकांच्या सोबत असणं याचे फायदे असतात. उद्धव ठाकरेंनी लक्षात घेतलं पाहिजे की उद्धव किंवा आदित्य हे लोकांमध्ये असले पाहिजेत, लोकांशी बोललं पाहिजे, केडरशी बोललं पाहिजे, अन्य कोणावर अवलंबून राहण्याची गरज नाही. आणि ठरवलं पाहिजे की कुठल्या विषयावर कोण बोलणार, सगळ्यांनी सगळंच बोलत सुटायचं ही काही गरज नाहीये. मला स्वतःला असं वाटतं की याच्यावर जरा नीटपणे काम करण्याची आवश्यकता आहे. व्यवस्थितपणे शिवसेनेनं लक्ष दिलं पाहिजे, कारण शिवसेनेमध्ये सगळी संधी आहे, पण शिवसेनेमध्ये मुळामध्ये नेते भेटत नाहीत ही कार्यकर्त्यांची तक्रार आहे. uddhav thackeray भेटत नाहीत, आदित्य ठाकरे भेटत नाहीत, Sanjay Raut भेटले तरी काम होईल याची खात्री नाही, मिलिंद नार्वेकर भेटले तर ते उद्धव ठाकरेंची भेट करूनच देतील याची खात्री नाही. अशा प्रकारे घरामध्ये दरबारी राजकारण करून पक्ष वाढत नाही. शिवसेनेसारखा तर अजिबात नाही. एक वेळ काँग्रेस वगैरे ठीक आहे, कारण दरबारी राजकारण करतच ते वाढले अलीकडच्या काळामध्ये, स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये. स्वातंत्र्यपूर्वी की काँग्रेस आता त्याबद्दल वेगळं बोलावं लागेल. पण शिवसेना ही मुळात चळवळच आहे, आंदोलनच आहे. शिवसेना हा पक्षच मुळात रस्त्यावरचा पक्ष आहे. मी उलट पक्षी माझं असं म्हणणं आहे की शिवसेना आत्ता अधिक वाढू शकते, कारण जेव्हा प्रतिकूलता येते तेव्हा शिवसेना वाढते, जेव्हा सत्ता जाते तेव्हा शिवसेना वाढते, जेव्हा विरोधामध्ये असते तेव्हा शिवसेना वाढते. कारण शिवसेनेचा स्वभाव सत्तेचा नाही, शिवसेनेचा स्वभाव हा रस्त्यावरचा आहे, विरोधकाचा आहे, विद्रोहाचा आहे. त्यामुळे जेव्हा अन्याय होतो, आणि एक लक्षात घ्या, लोकांना असं वाटतंय आजही, म्हणजे उलटपक्षी उद्धव ठाकरेंबद्दलची सहानुभूतीची लाट जी तयार झाली होती ती आणखी वाढू शकते की उद्धव ठाकरेंवर अन्याय झालेला आहे असं वाटू शकतं. आदित्यबद्दल सुद्धा ती लाट तयार होऊ शकते. पण ती लाट तयार पुन्हा करणं, त्या लाटेवर स्वार होणं, लोकांना सोबत घेणं, रस्त्यावर जाणं, कनेक्ट ठेवणं, लोकांचे प्रश्न ऐकून घेणं, लोकांशी बोलणं, लोकांमध्ये राहणं आणि या पद्धतीनं पक्ष संघटन पुन्हा एकदा नव्या जोमानं वाढवणं, घडवणं सत्ता नसताना सुद्धा हे उद्धव ठाकरेंना शक्य आहे, आदित्य ठाकरेंना शक्य आहे. फक्त त्यासाठी काय करू नये हे मात्र त्यांनी शिकणं फार म्हणजे फार आवश्यक आहे. त्यांनी स्वतः सूत्र हातात घेतली पाहिजेत.
मला कळत नाही, कोरोनाच्या काळामध्ये uddhav thackeray इतकं ड्रायव्हिंग करायचे, ते पंढरपूरला ड्रायव्हिंग सीटवर बसले होते. तर मला कळतच नाही, मी म्हटलं अरे काय म्हटलं, अख्खं मुंबई पंढरपूर हे ड्रायव्हिंग करतायत कोरोनाच्या काळात. आम्ही गमतीनं ड्रायव्हर म्हणाला होता माझा, हे उद्धव ठाकरेंमुळे आमच्या नोकऱ्या जातील, हे uddhav thackeray ड्रायव्हिंग करतायत हे बघून आमचे मालक हे म्हणतात की आम्ही ड्राईव्ह करतो, कशाला ड्रायव्हर पाहिजे. जोक्स अपार्ट, माझा मुद्दा असा आहे की ड्रायव्हिंग सीटवर बसणं ही उद्धव ठाकरेंची सवय आहे. राजकारणामध्ये आणि राजकीय पक्ष चालवताना सुद्धा त्यांना ड्रायव्हिंग सीटवर बसावं लागेल, स्वतः ड्राईव्ह करावं लागेल, स्वतः टर्न घ्यावे लागतील, स्वतः रिव्हर्स घ्यावं लागेल, स्वतः युटर्न घ्यावा लागेल, स्वतः पुढे जावं लागेल, स्वतः ब्रेक दाबावं लागेल, स्वतः ॲक्सिलेटर वाढवावं लागेल, हे स्वतः करावं लागेल. तुम्ही मागे बसलाय आणि तुम्हाला कोणतरी घेऊन चाललंय असं होता कामा नये. उद्धव ठाकरेंना हे स्वतः करावं लागेल आणि ते स्वतः करण्यासाठी त्यांना समजा शक्य नसेल तर आदित्य ठाकरे त्यांच्यासोबत येऊ शकतात. रश्मी ठाकरे सुद्धा त्या अर्थानं त्यांची राजकीय भूमिका चांगली दिसते, त्या बऱ्यापैकी उत्तम मांडणी करतात. जेव्हा जेव्हा मी त्यांच्याशी बोललोय माझ्या लक्षात आलंय की रश्मी ठाकरे या सुद्धा व्यवस्थितपणे ती जागा भरून काढू शकतात. उद्धव, रश्मी, आदित्य आणि मग सोबतीला जे बाकीचे खेळाडू आहेत, त्यांचे शिलेदार आहेत, भास्कर जाधव उत्तम नेते आहेत, बाकीचे भरपूर नेते त्यांच्याकडे त्या अर्थाने आहेत, अंबादास दानवे हे त्यांच्याकडे चांगले नेते आहेत. तर या प्रकारच्या नेत्यांना सोबत घेत नीटपणे uddhav thackeray हे करू शकतात, हे त्यांनी करायला पाहिजे असं मला वाटतं. हा पुढचा मुद्दा आहे. एक शेवटचा मुद्दा जे की चर्चा लोकांना करायला फार आवडतं ते म्हणजे आता राज ठाकरे म्हणतायत की अविश्वसनीय, uddhav thackeray आत्ता नाराज आहेत, अशा वेळी उद्धव आणि राज यांनी एकत्र यावं का, आले तर काय होईल? एक काळ असा होता की लोकांना या प्रश्नात फार रस होता, आता या प्रश्नात काही फार मोठा रस आहे असं काही मला वाटत नाही का आता दोघे एका वेगळ्या याच्यावर गेलेले आहेत. पण मला असं वाटतं की त्यांनी प्रयत्न करायला हरकत नाही. म्हणजे मुळामध्ये एका आयडिओलॉजिकल गोष्टीसाठी की आपल्याला काय करायचं, आपल्याला मराठी माणूस महत्त्वाचा वाटतो, आपल्याला महाराष्ट्र प्राधान्याचं वाटतं, आपल्याला महाराष्ट्राचा विकास महत्त्वाचा वाटतो, असं वाटत असेल तर uddhav thackeray राज ठाकरे एकत्र येऊ शकतात आणि एकत्र येणं अशक्य नाही आहे. मी मुळात उद्धव ठाकरेंना पण आता कळून चुकलेलं आहे. मध्ये काय होतं की दोघांपैकी एक जर कुठल्या तरी एकदम वरच्या स्थितीमध्ये असायचा, आता दोघे एकाच स्तरावर आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की दोघे एका प्रतलावर आलेले आहेत, दोघे जमिनीवर आलेले आहेत. आता एकमेकांशी बोलणं, संवाद करणं. राज ठाकरे असं म्हणाले होते परवा Lokmatलाच दिलेल्या मुलाखतीमध्ये, राज ठाकरे असं म्हणाले की जगातले दुश्मन एकत्र आलेले आहेत तर आम्ही एकत्र यायला काय अडचण आहे. आणि खरंच आहे, तुम्ही बघा ना जगाच्या इतिहासामध्ये किती कोण कोण एकत्र आले होते. म्हणजे मुळात काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र येईल असं कोणी म्हटलं असेल का? काँग्रेस आणि शिवसेना एकत्र येईल असं कोणी म्हटलं असतं काही वर्षांपूर्वी तर लोक हसले असते, लोकांनी वेड्यात काढलं असतं. आले लोक एकत्र. तर मला असं वाटतं की हे आत्ताच नाही, इतिहासामध्ये सुद्धा अगदी दोन शत्रू एकत्र आलेले आहेत हे आपण अनेकदा बघितलंय. अशा प्रकारे मुळात उद्धव राज काही शत्रू नव्हेतच. उद्धव राज जर खरोखर एका भूमिकेसाठी एकत्र आले आणि दोघांकडे वेगवेगळ्या गोष्टी आहेत, जे उद्धवकडे आहे ते राजकडे नाही, राजकडे आहे ते उद्धवकडे नाहीये, अशा प्रकारे. आणि तसे आता राज ठाकरेंची पक्षाची मान्यता जाणार आहे.
राज ठाकरेंनी कमावलेलं इंजिन गायब होणार आहे. राज ठाकरेंचा पक्ष जाणार असेल, इंजिन जाणार असेल तर राज ठाकरे uddhav thackeray एकत्र आले आणि राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आपली संघटना विलीन केली किंवा काय जे असेल ते दोघे एकत्र आले तर मला असं वाटतं की फार वेगळ्या गोष्टी घडू शकतात. प्रामुख्याने मुंबई महानगरपालिकेत तर ते निश्चितपणे अक्षरशः विजय मिळवू शकतात दोघे एकत्र आले तर, याच्यामध्ये काही शंका नाही. म्हणजे उद्धव ठाकरेंना ज्या काही जागा मिळाल्या 20, त्यातल्या 10 जागा त्यांना ज्या मिळाल्या ना, तर राज ठाकरेंनी केलेल्या मताच्या विभाजनामुळे त्यांना फायदा झाला. मग राज ठाकरेंचा फायदा uddhav thackeray, तुम्ही कल्पना करा, म्हणजे राज उद्धव एकत्र आले याचा अर्थ काय, राजची वोट बँक आहे. राज ठाकरेंना एकूण 2% मतं या निवडणुकीत मिळाली, 1.8%, त्यातले मुंबईत सर्वाधिक आहेत, त्याची मुंबईत वोट बँक आहे. मुंबईमध्ये राज उद्धव एकत्र आले बरं, निश्चितपणे काही घडू शकतं. राज यांना सोबत घेण्याचा प्रयत्न भाजप करणार याच्यात काही शंका नाही. भाजपला मुंबई महानगरपालिकेसाठी राज पण हवेत, एकनाथ शिंदे पण हवेत. पण जर हे दोघे एकत्र आले उद्धव राज, तर मुंबईमधला निकाल वेगळा लागू शकतो आणि महाविकास आघाडी सोबत असल्यामुळे महाराष्ट्रात सुद्धा वेगळ्या प्रकारचं आव्हान उभं करणं अगदी अशक्य नाहीये. फक्त उद्धव राज यांना एकत्र येताना आपली भूमिका काय लक्षात घेतलं पाहिजे आणि राज यांना हे लक्षात घेतलं पाहिजे राज यांनी की भाजप आपल्याला वारंवार सांगताय पण भाजपकडून काही मिळत नाहीये, म्हणजे महायुतीने फसवणूक केली असं आता राज ठाकरे म्हणताय, त्यांची भूमिका अशी वाटते आता, पण आता हे बोलून उपयोग नाहीये. आता कदाचित राज ठाकरेंचा उपयोग मुंबई महापालिकेसाठी करायचा प्रयत्न केला जाईल, ज्याप्रमाणे लोकसभेत केला, त्यांना उगाच त्यांच्या सभा झाल्या, काय का बोलत होते त्यांनाही कळत नव्हतं, राज ठाकरे सभा करत होते. विधानसभेला पण एवढे उमेदवार उभे केले, 125 उमेदवार उभे केले, काय केले, कशाने केले, काय काय कुणाला पत्ता नाही. 95% उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. म्हणजे मलाही कळत नाही की 2-3 उमेदवार वगळले तर सगळ्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं, अशी अवस्था राज ठाकरेंची आहे. तर राज ठाकरेंनी उगाच हे करण्यापेक्षा सुद्धा, हा फक्त त्यासाठी एक आहे, राज ठाकरेंना बाकी यंत्रणांना न घाबरता हे करावं लागेल. मग ते मागच्या वेळी झालं होतं, इकडची नोटीस आली, राज ठाकरेंची भाषाच बदलली, तर ते राज ठाकरेंना जरा निर्भीडपणे करावं लागेल. उद्धव राज एकत्र आले, महाविकास आघाडीसोबत ते असतील, तर मला असं वाटतं की मी मगाशी म्हटल्याप्रमाणे उद्धव आदित्य, राज अमित यांच्याकडे वय आहे, तरणी बांड हे सगळी नेते मंडळी आहेत आणि या मुलांशिवाय खाली केडर आहे, चांगली मंडळी आहेत, हे निश्चितपणे एकत्र आले तर त्याचं स्वागत होईल महाराष्ट्रामध्ये. एक लक्षात घ्या, म्हणजे हे दोघे एकत्र आले म्हणजे अजित पवार भाजपसोबत गेले, स्वागत झालं नाही त्या अर्थानं, एकनाथ शिंदे भाजपसोबत गेले, स्वागत झालं नाही त्या अर्थानं, आज निकाल काही का असेना, पण उद्धव राज एकत्र आले तर स्वागतच होईल, याच्यामध्ये काही शंका नाही. पण आता उद्धव राज फक्त एकत्र येऊन काही करू शकत नाहीत, त्यांना महाविकास आघाडीची पण गरज भासणार आहे. असं सगळं एकत्रितपणे झालं तर कदाचित महाराष्ट्राचं राजकारण बदलू शकतं आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर uddhav thackeray ठसा उमटवू शकतात. फक्त एकच आहे, त्यासाठी उद्धव ठाकरेंनी ड्रायव्हिंग सीटवर बसणं आवश्यक आहे.
Uddhav Thackeray हे करतील का? त्यांनी हे केलं तर खरंच चित्र बदलू शकेल का? आणि चित्र बदलेल का मुळामध्ये? आता अवस्था इतकी वाईट आहे, खरोखरच पक्ष टिकवणं, आपल्यासोबतचे सगळे लोक टिकवणं, एवढं करून पक्ष वाढवणं, एक मोठं आव्हान उभं करणं आणि महाराष्ट्रामध्ये एक नवा पर्याय उभा करणं, हे सगळं उद्धव ठाकरेंना शक्य आहे का? मला शक्य वाटतं. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.